नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण इयत्ता पाचवीच्या जवाहर नवोदय विद्यालयातील महत्त्वाचा घटक असलेला भाषा या विषयाचा उतारा क्रमांक पाच या ठिकाणी आपण पाहूया. चला तर आता आपण सुरुवातीला उतारा पाहण्या अगोदर आपण सुरुवातीला प्रश्न या ठिकाणी पाहूया. चला तर पहा, उतारा क्रमांक पाच म्हणजे सुरुवातीला आपण प्रश्न पाहूया. पहा, ईश्वराला कोण प्रिय अस होता? पहा, स्वतःवर प्रेम करणारा, बी अपंग असणारा, सी सतत प्रोत्साहन देणारा, डी मध्ये काय लोकांची सेवा करणारा. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य कोणते? पर्याय ए मध्ये अपंगांना खाऊ घालणे, बी अपंगाचा उद्धार कराय करण्याचे, सी अपंगांना मदत करण्याचे, डी अपंगांना स्वावलंबी बनवण्याचे. प्रश्न क्रमांक तीन पाहूया. विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले? ए जनार्दनाला, बी माणसांना, सी अनाथांना, डी बंधुभावांना. प्रश्न क्रमांक चार पहा, अपंगांना काय नको असते? पर्याय ए मध्ये कोरडी सहानुभूती, बी बंधुभाव, सी प्रोत्साहन, डी मदत. आणि पाचव्या प्रश्नामध्ये प्रचंड ही रिकामी जागा आहे. आता पहा, नाम, विशेषण, सर्वनाम आणि क्रिया. पहा, आता या ठिकाणी आपण प्रश्न वाचून घेतले. आता आपल्याला उतारा या ठिकाणी वाचायचा आहे. चला तर आता आपण या ठिकाणी उतारा वाचूया. पहा, जनतारूपी जनार्दनाची जो मनोभावे सेवा करतो तोच ईश्वराला प्रिय असतो. आज या जगात अशा लक्षावधी माणसे आहेत की ज्यांना तुमच्या आमच्या मदतीची गरज आहे. कुणी किरकोळ आजारी, कुणी रोगी, कुणी लुळे तर कुणी पांगळे, अंधारी आंधळी, बहरी, मुकी, मागासलेली अनाथ पोरं. समाजात अशांना कुणीच जवळ करत नाही, पण त्यांना विजय मर्चंट यांनी जवळ करून प्रचंड कार्य केले. या लोकांना विजय मर्चंट देव वाटत होते, पण विजय मर्चंट यांनी या जनतेलाच देव मानले. अशा असहाय्य समाजाची सेवा करणे, त्यांना मदत करणे, त्यांच्या उदास जीवनात उत्साह उत्पन्न करणे एवढेच नव्हे तर त्यांना स्वावलंबी, आत्मनिर्भर आत्मनिर्भर बनवणे हेच खरे महत्त्वाचे कार्य आहे. त्यांना कोरडी सहानुभूती नको.
त्यांच्या उद्धाराची आस नको, तर ज्यांना जवळ करणारा, सतत प्रोत्साहन देणारा बंधुभाव हवा. पहा आता या ठिकाणी आपण उतारा या ठिकाणी वाचलेला आहे. आता आपण उतारा वाचल्याच्या नंतर आपण प्रश्न हे या ठिकाणी परत त्या ठिकाणी काय करू आपण काळजीपूर्वक पाहू. पहा आता सुरुवातीला पहिला प्रश्न का सांगतो, ईश्वराला कोण प्रिय आहे? पहा पर्याय ए स्वतःवर प्रेम करणारा, बी अपंगांना अपंग असणारा, सी सतत प्रोत्साहन देणारा, लोकांची सेवा करणारा. पहा या ठिकाणी काय, ईश्वराला कोण प्रिय असतो? पहा या ठिकाणी आपण पाहिलेलं होतं ल-, उतार्यामध्ये की लोक ईश्वराला कोण प्रिय असतो तर लोकांची सेवा करणारा. या ठिकाणी आपलं पर्याय क्रमांक डी हे उत्तर असणार आहे. कारण स्वतः प्रेम करणारा नाही, अपंग असणारा नाही, सतत प्रोत्साहन देणारा, लोकांची सेवा करणारा हा ईश्वराला प्रिय असतो, म्हणून पर्याय क्रमांक डी हे आपलं या ठिकाणचं उत्तर असणार आहे. म्हणून त्या ठिकाणी नीट गोल या ठिकाणी आपण डी करायचं. चला प्रश्न दुसरा पाहूया. समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य कोणते? पर्याय ए मध्ये अपंगांना खाऊ घालण्याचे, बी अपंगाचा उद्धार करण्याचे, अपंगांना मदत करण्याचे, पर्याय क्रमांक डी अपंगांना स्वावलंबी बनवण्याचे. पहा आता या ठिकाणी समाजसेवकाचे महत्त्वाचे कार्य असते की अपंग अपंगांना काय बनवायचे, स्वावलंबी बनवायचे. कारण काय की ते निर्भर दुसऱ्यावरती निर्भर असतात, म्हणून त्यांना काय करायचे, स्वावलंबी बनवण्याचं काम या ठिकाणी आपल्याला अपंगांना बनवायचे. म्हणजे पर्याय क्रमांक डी हे या ठिकाणचं उत्तर असणार आहे. तुम्ही त्याला व्यवस्थित त्या ठिकाणी गोल करायचे. पहा आता या ठिकाणी प्रश्न क्रमांक तीन पाहूया आपण. विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले? पहा जनार्दनाला, माणसांना, अनाथांना आणि बंधुभावांना. आता आपण त्या ठिकाणी उतारा वाचत असताना आपण पाहिलं की विजय मर्चंट यांनी कोणाला देव मानले? त्यांनी अनाथांना जे या ठिकाणी देव मानलेले, कारण अनाथांना आपण काय एक हीनतेची वागणूक त्या ठिकाणी देतो, त्यामुळं विजय मर्चंट यांनी कोणाला अनाथांना, की जे अनाथ की ज्यांचे कुणीही नसतं अशा व्यक्तींना त्या ठिकाणी विजय मर्चंट यांनी काय मानलेले, देव मानले आहे. म्हणून पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर असणार आहे. म्हणून मी त्याला व्यवस्थित गोल त्या ठिकाणी करायचं.
चला तर आता पहा आपण प्रश्न क्रमांक चार कडे वळूयात. अपंगांना काय नको असते? कोरडी सहानुभूती, बंधुभाव, प्रोत्साहन आणि मदत. पहा अपंगांना काय नको असतं? बंधुभाव, प्रोत्साहन आणि मदत. त्या ठिकाणी कोरडी सहानुभूती नकोय फक्त. अपंगांना काय नकोय? कोरडी सहानुभूती नकोय. म्हणजे पर्याय क्रमांक ए आपलं या ठिकाणचं उत्तर असणार आहे. पहा आता प्रश्न क्रमांक पाचवा काय सांगतोय? प्रचंड हे रिकामी जागा आहे. पहा आता नाम आहे, विशेषण आहे, सर्वनाम आहे की क्रियापद आहे. आता आपण उतारा वाचत असताना आपण पाहिलं या ठिकाणी प्रचंड हे काय नाव नाही आहे, सर्वनाम बी नाही आहे, क्रियापद बी नाही. मग प्रचंड हे काय एक विशेषण आहे. काय विशेषण आहे? प्रचंड हे एक विशेषण आहे. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक बी हे या ठिकाणचं उत्तर असणार आहे. म्हणून त्याला नीट व्यवस्थित त्या ठिकाणी गोल करायचंय. चला तर आता आपण त्या ठिकाणी पाचवा उतारा आपला या ठिकाणी संपलेला आहे. पहा आता आपण या ठिकाणी सातवा उतारा वाचण्यापूर्वी आपण सुरुवातीला काय करूयात, या सातव्या उतार्याचे प्रश्न पाहूयात. पहा या उतार्यात कोणाला देव म्हटले आहे? पहा पर्याय क्रमांक ए मध्ये मनुष्य, बी खंडोबा, सी गणपती आणि डी विठोबा. पहा आता या ठिकाणी आपण उतारा सहा मधले पहिला प्रश्न या ठिकाणी पाहिलेला आहे. आता आपण काय करूया, आपण उतारा क्रमांक सहा मधला दुसरा प्रश्न या ठिकाणी पाहूया. चला तर पहा आता या ठिकाणी आपण उतारा क्रमांक दुसरा सहाव्यामधला दुसरा प्रश्न पाहूया. मनुष्यातील देव आधी पहा असे कोण म्हणते? पहा पर्याय ए मध्ये मानव, बी भगवंत, सी आंधळे, डी झाड माड. पहा या ठिकाणी आता प्रश्न क्रमांक आपण तीन पाहूया. आपण कसली काळजी करीत नाही? पर्याय ए मध्ये अंगावर वस्त्र नाही, बी पोटात अन्न नाही याची, सी मानवाला काय हवं याची, डी आपण माणसाला गुलाम करतो याची. पहा या ठिकाणी आता आपण तीन प्रश्न पाहिलेले, चौथा प्रश्न या ठिकाणी आपण पाहू. खंडोबाला काय हवे असते? पहा पर्याय ए मध्ये खोबरे, बी मध्ये मोदक, सी मध्ये लोणी, पर्याय क्रमांक डी मध्ये अन्न.
चला तर आता आपण या ठिकाणी मनुष्य पाचवा प्रश्न पाहूया. मनुष्य हा शब्द रिकामी जागा आहे. काय आहे मनुष्य? क्रियापद आहे का विशेषण आहे का सर्वनाम आहे किंवा नाम आहे? हे आता आपण सुरुवातीला आपण प्रश्न सर्व पाहिले. आता आपण त्या ठिकाणी उतारा पाहूया. चला तर आपण आता या ठिकाणी काय पाहूया, प्रश्न उतारा क्रमांक सहावा पाहूया. आपण जेथे पाहू तेथे परमेश्वरच आहे. पहा, आपण जेथे पाहू तिथे काय परमेश्वरच आहे, परंतु आपण आंधळे आहोत. आपण झाडामासातला देव पाहतो, परंतु मान मानवातील देव आपणास दिसत नाही. आपणास तीन तोंडाचा आठ हाताचा असा देव पाहिजे. किती? तीन तोंडाचा आणि आठ हातांचा असा देव पाहिजे. मनुष्याहून काही निराळा देव आपणास हवा असतो. मनुष्याच्या रूपाने आपल्या शेजारी उभा असलेला परमेश्वर आपणास दिसत नाही. या मानवाजवळ आपण भांडतो, त्याला आपण गुलाम करतो, त्याची कत्तल करतो आणि देवाची पूजा करू पाहतो, देवाची पूजा करू पाहतो. भगवंतांना याचा आश्चर्यच वाटते. अरे मनुष्यातील देव आधी पहा, हा बोलता चालता देव आहे, याचे स्वरूप बघा, याला काय हवं नको ते पहा. दगडाच्या देवाला काय आवडते हेही आपण ठरवून टाकले आहे. गणपतीला मोदक आवडते आवडते, विठोबाला लोणी आवडते, खंडोबाला खोबरे आवडते हवे, परंतु मानवाला काय हवे याची विवंचना आपण कधीच करत कधी करतो का? आपल्या सभोवती हा दोन हाताचा देव आहे, त्याच्या पोटात अन्न नाही, त्याच्या अंगावर वस्त्र नाही, त्याच्या पूजेला धा धावून येतो का धावून? या ठिकाणी असा आपल्याला त्या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. पहा आता आपण या ठिकाणी उतारा वाचलेला आहे. आता आपण या ठिकाणी प्रश्न पाहू. प्रश्न पाहत असताना आपण त्या ठिकाणी व्यवस्थित त्या ठिकाणी त्याची उत्तरं द्यायची. पहा पहिला प्रश्न काय सांगतो, या उतार्यात कोणाला देव म्हटले आहे? मनुष्याला, खंडोबाला, गणपतीला का विठोबाला? पहा आपण पाहतो मनुष्य काय करतो, या या उतार्यात देव कोणाला देव म्हटले असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पहा तर काय मनुष्याला आपण या ठिकाणी देव म्हटले, या उतार्यात त्या ठिकाणी देव म्हटले आहे मनुष्याला, म्हणून या ठिकाणी आपण त्या ठिकाणी हे जे पर्याय क्रमांक ए उत्तर आहे याला नीट व्यवस्थित त्या ठिकाणी गोल करायचं. पहा या ठिकाणी आता आपण दुसरा प्रश्न पाहूया. मनुष्यातील देव आधी पहा असे कोण म्हणते? पहा मनुष्यातील आधी देव पहा असं कोण म्हणतात? आपल्याला भगवंत म्हणतात. कारण काय आपण दगडातील देव शोधतो परंतु मानवातला देव शोधत नाही. म्हणून या ठिकाणी भगवंत म्हणतात सुरुवातीला तुम्ही काय पहा की मानवातला देव त्या ठिकाणी पहा. या ठिकाणी भगवंत असे म्हणतात की मानवातील देव, मनुष्यातील देव तुम्ही अगोदर पहा. या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असणार आहे. पहा आता प्रश्न क्रमांक तीन, आपणास कसली काळजी करीत नाही, आपण कसली काळजी करीत नाही, अंगावर वस्त्र नाही, पोटात अन्न नाही याची, मानवाला काय हवे याची, आपण मानवाला आपण माणसाला गुलाम करतो याची. पहा या ठिकाणी काय की आपणाला मानवाला काय हवं नको याची आपण काळजी करीत नाही, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे या ठिकाणचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चार काय सांगतो, खंडोबाला काय हवे असते, खोबरे, मोदक, लोणी आणि अन्न. पहा खंडोबाला आपण त्या ठिकाणी उतारा वाच वाचला, त्या उतारामध्ये आपल्याला सांगितलं होतं की खंडोबाला काय हवं असते, खोबरे हवे असते, म्हणून पर्याय क्रमांक ए हे त्याचं उत्तर आहे. पहा आता मनुष्य हा शब्द रिकाम जागा आहे, तर क्रियापद आहे, विशेषण आहे, सर्वनाम आहे की नाम आहे. पहा या ठिकाणी मनुष्य हे क्रियापद नसणारच आहे, त्यानंतर ते विशेषणही नसणार आहे, सर्वनामही नसणार आहे आणि मनुष्य हे एक नाम आहे, म्हणून या ठिकाणी आपलं पर्याय क्रमांक डी हे उत्तर असणार आहे. म्हणून तुला त्याला व्यवस्थित असं या ठिकाणी गोल करायचं आहे. पहा तर आता आपण उतारा क्रमांक सहा आणि पाच आणि सहा या ठिकाणी पाहिलेला आहे. आता उतारा क्रमांक सात हा समोरच्या व्हिडिओमध्ये पाहूया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.